कळणं गरजेचं आहे. संविधान आणि संविधानाच्या माध्यमातून भारताला सार्वभौमता दिली आहे. बेरुबारी प्रकरणामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की भारताचा एखादा भूभाग तुम्हाला द्यायचा असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागणार आहे? घटना दुरुस्ती करावी लागेल आणि नववी घटना दुरुस्तीच्या माध्यमातून आपण त्या सगळ्या गोष्टी एक्झिक्यूट केलेल्या आहेत. आता प्रश्न निर्माण झाला, जर तुम्हाला लँड बाउंड्री अग्रीमेंट जर फक्त लँड डिस्प्यूट रिझोल्युशन करायचं असेल तर it can be do by way of only executive actions. जर लँड बाउंड्रीचं असलेलं काही देवाणघेवाण किंवा एक छोटी मोठी डिस्प्यूट सॉल्व्ह करायचं असेल तर ते एक्झिक्युटिव्ह ऍक्शननी म्हणजे राष्ट्रपतीच्या सही सिग्नेचरनी होऊ शकतं. परंतु ज्यावेळेस तुम्हाला एखादा भूभाग घ्यायचा असेल, द्यायचा असेल तर घटना दुरुस्ती करावी लागते. भले की 4 कलममध्ये आपण असं सांगितलेलं आहे की कलम 2 नुसार तुम्ही एखादा भारतामध्ये भूभाग घेत असेल किंवा त्या प्रकारचं असलेलं within the territory of India you are interchanging the boundaries of the any states or you are changing the name of the any states, you should not be make the constitution amendment. तुम्ही कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करू नका, कारण की तिथं स्पष्टपणे सांगितलं आहे कलम 4 मध्ये. परंतु तरीही पण जेव्हा लँड बाउंड्री अग्रीमेंट झाला बांगलादेश सोबत तर त्यावेळेस आपला काही भूभाग दिल्यानंतर आपल्याला अनुसूची 1 आणि अनुसूची 4 मध्ये बदल करावा लागला होता, म्हणून तुम्हाला घटना दुरुस्ती करावी लागलेली होती.